नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिवसभर आज राज्यामध्ये चर्चा रंगलेली आहे ती तेवीस तारखेच्या निकालामध्ये बाजी कोण मारणार, महाविकास आघाडी की महायुती. पण त्याचबरोबर आणखी एक चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रंगली आहे ती म्हणजे सरकार कुणाचंही येवो, मुख्यमंत्री कोण होणार. याच अनुषंगानं राज्यभरात चर्चा सुरू असताना महाराष्ट्राचं सत्ता केंद्र असलेल्या मुंबईमध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. बैठक होती महाविकास आघाडीच्या नेत्यांची आणि या बैठकीमध्ये जे दृश्य दिसलं त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. महाविकास आघाडीचे अनेक बडे नेते matoshriवर दाखल झाले, ज्यामध्ये संजय राऊत, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील या सगळ्यांचा समावेश होता. आणि निकाल लागण्याच्या काही तास अगोदर हे सगळे नेते, महाविकास आघाडीचे नेते matoshriवर दाखल झाले. Uddhav Thackeray यांच्याशी या सगळ्या नेत्यांशी सल्लामसलत झाली. या बैठकीचा नेमका अजेंडा काय होता हे स्पष्ट झालं नाही, पण या बैठकीला येत असताना जयंत पाटील यांनी गाडीचं केलेलं सारथ्य हे मात्र चर्चेचा विषय ठरलं. नेमकं काय काय घडलं हे जाणून घेण्यासाठी देवेंद्र कोल्हटकर माझे सहकारी आता माझ्या सोबत आहेत. देवेंद्र, बैठक नेमकी कशासाठी आयोजित केली आहे आणि या बैठकीला येताना नेते ज्या पद्धतीने आले त्याचीही चर्चा बरीच सुरू आहे.
नक्कीच कविता, आपल्याला माहिती आहे की काल महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान पार पडलेलं आहे आणि तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. त्या तेवीस तारखेच्या निकालापूर्वी महाविकास आघाडीमध्ये वेगवान घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. काही वेळापूर्वीच महाविकास आघाडीची एक महत्त्वाची बैठक जी आहे ती हॉटेल ग्रँड हयात इथे पार पडलेली आहे. साधारण दीड ते दोन तास ही बैठक चाललेली. या बैठकीसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महा शिवसेना ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. त्यांच्यामध्ये साधारण दीड दोन तास चर्चा झाल्यानंतर अगदी काही मिनिटांपूर्वी हे सर्व नेते जे आहेत ते Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेले आहेत. ज्यावेळी हॉटेलमधून हे सगळी नेते मंडळी बाहेर पडली, जसं आपण उल्लेख केला की इंटरेस्टिंग दृश्य पाहायला मिळालं. जयंत पाटील जे आहेत ते ड्रायव्हिंग सीटवर होते, तर त्यांच्या बाजूला संजय राऊत बसले होते, मागे बाळासाहेब थोरात होते, तर त्यांच्या बाजूला सतेज बंटी पाटील होते. त्यामुळे आता ही सर्व नेते मंडळी जी आहे ती matoshriवर नुकतीच दाखल झालेली आहे. Uddhav Thackeray यांच्यासोबत चर्चा करतात आणि स्वाभाविक आहे सरकार कोणाचं बनणार याविषयी जी महाराष्ट्रात चर्चा आहे त्या अनुषंगे महाविकास आघाडीमध्ये देखील आता खलबतं होताना पाहायला मिळतात आहे. जर वेगवेगळी परिस्थिती उद्भवली तर त्या दरम्यान काय करायचं, कशा पद्धतीने व्यूहरचना आखायची, या सगळ्या संदर्भातील चर्चा जी आहे ती हॉटेलवर झालेल्या बैठकीमध्ये करण्यात आली. त्यासोबत आता Uddhav Thackeray यांच्यासोबत देखील चर्चा या सर्व नेते मंडळींची सुरू आहे. कविता.
चर्चा नेमकी कश-, कोणकोणत्या मुद्द्यांवर होते याची चर्चा तर होत राहील, मात्र जी दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद झाली त्याची चर्चा पुढचे काही तास नक्की सुरू राहणार आहे. कारण महाविकास आघाडीचं सरकार जर राज्यामध्ये आलं तर या सरकारचं नेतृत्व कोण करणार या संदर्भात गेल्या महिनाभरामध्ये अनेक चर्चा झाल्या, अनेक नावं पुढे आली आणि अनेक चर्चांवर कोणकोणत्या पक्षामध्ये कोणकोणती नावं पुढे येणार याही बाबतीत झालं. अगदी आज सकाळी संजय राऊतांनी म्हटलं की दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं तर आम्ही ठरवू, तर आम्ही मान्य करू. त्यांचा रोख होता नाना पटोलेंकडे आणि त्यानंतर जयंत पाटील गाडी चालवतात, गाडीचं सारथ्य करतात आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते त्याच गाडीत बसलेले असतात. हे सिम्बॉलिक म्हणायचं का, यावर चर्चा नक्की होईल.